नमस्कार मित्रांनो, आता आपण जेव जेवायला सुरुवात करूया. जेवणामध्ये आपल्याकडे आहे, आता मी तुम्हाला सांगते,
आलू वांग्याची भाजी.
एक मिनिट, माझा कॅमेरा फ्लिप का नाही होते? बरं असू द्या, मी तुम्हाला असंच सांगते. आलू वांग्याची भाजी, कढी, गरम गरम कढी, पोळी, चपाती,
या या जेवण करायला.
हे आमचं आजचं जेवण आहे. आमचा Jack, जॅकला कितीदा सांगितलं जेवण करायला, पण तो जेवतच नाही.
बघा.
चुकून त्याच्या हात खिळ्यावर लागला आणि त्याच्या हातातून रक्त आलं.
त्याचा आळशीपणा एवढा होऊन गेला आहे की सकाळचं जेवणच नाही करत तो. याच्याशी कसं वागायचं तेच नाही समजत मला.
तेच तर मला कळत नाहीये ना.
किती त्याच्या मागे लागलं तरी जेवण करत नाही. कसं करायचं याचं मला तेच समजत नाही.
झाली असेल.
बघा बघा किती गाढ झोपेत आहे तो.
पडलेलं मी स्वतः बघितलंय, पण त्याचा चेहरा दिसला नाही. त्यानंतर तो रिक्षात बसून निघून गेला. पण त्या रिक्षाचा नंबर माहित आहे? नाही, म्हणजे माहित असेल तर सांग. मग तो माणूस त्या रिक्षातून कुठे उतरला हे आपल्याला त्या रिक्षावाल्याला विचार.
जा, चल ये बेटा, ये जेवण करूया.
रिक्षाचा नंबर तर नाही माहित.
जा ये बेटा, ये, मी जेवण करतोय.
हा, पण त्याच्या हाताला लागलं होतं हे मात्र नक्की.
ये लवकर, ये ताट.
आता आम्ही जेवण करता करता सिरियल बघू थोडंसं, तेव्हाच आमच्या नट्याच्या खाली जाणार.
विचित्र आजार हे मात्र माझ्या नक्की लक्षात राहील. त्याच्या अंगावर आणखी कुठली खूण होती का? म्हणजे एखाद्या
बाय, या जेवण करायला.
नाही साहेब, हे इतके सगळे पटापट घडलं.
मी माझं ताट घेते. माझ्या मम्मीने माझं त स्वतःच ताट घेऊन घेतलं, माझं ताट नाही घेतलं. आलू वांग्याची भाजी. हे तुम्हाला कोस्ट्याचं जेवण आवडतं का? तुम्हाला कोष्टी, सावजी हे तुम्हाला माहीतच असेल. मग तुम्हाला कोष्ट्याची रेसिपी बघायची आहे का? जर बघायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी एक नवीन नवीन स्पेशली कोष्टी डिश घेऊन येणार. तसं मला तुम्ही कमेंट करून सांगाल तर मी नक्की तुमच्यासाठी नवीन नवीन डिश तुमच्यासाठी घेऊन येणार आणि ते तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आमच्या कोष्ट्याचं जेवण, आमच्या सावजीचं जेवण घरी करून बघा, एक नंबर. आमच्या सावजीसारखं चव कुणालाच नाही. काय म्हणता मग मित्रांनो, या आमच्या घरी, सावजीचं जेवण चारते तुम्हाला.
असू द्या, मी आंघोळ केली तेव्हापासून तशीच आहे, रेडी नाही झाली मी, माझी तब्येत बरी नाही आहे जरा. वातावरण एवढं खराब चालू आहे की सगळीकडे आमच्या बिल्डिंगमध्ये सर्वांच्या घरी, प्रत्येकांच्या घरी एक ना एक पेशंट आहे. तो पेशंट एकाला झालं की प्रत्येकाला होतं, प्रत्येकाला त्यांच्या घरी असं एकही सुटत नाही व्यक्ती की तो आजार नसेल झाला. एकाला झालं की दुसऱ्याला होतोच. आता माझ्या घरी माझ्या मम्मीला अगोदर झालं, आता ती बरी झाली, आता मी आजारी झाली. आता थोडं लूजपणा आहे मला, तेवढी पण बरी नाही झाली आहे मी. आणि आत्ता जस्ट आमच्या साईडला त्यांच्या घरी पण आजारी झाले, आत्ता जस्ट दवाखान्यात गेले आहे ते. सो तुम्ही पण आपल्या स्वतःची काळजी घ्या, स्टीम घेत राहा, तीन टाईम स्टीम घ्या, म्हणजे तुम्ही बरं राहणार. आणि नक्की उकळलेलं पाणी प्या, उकळलेलं पाणी त्याला थंड करून प्या, म्हणजे तुमचं आजारपणा कमी होईल, तुम्हाला होणार नाही आणि व्हायरल लवकर लागणार नाही. सो चला आता जेवण करूया, भूक लागली मला खूप. पावणे एक वाजलेत, साडेबारा पावणे एक वाजले आणि मला भूक लागली आहे. सो मी सकाळी नाश्ता वगैरे काही करत नाही आणि नाश्ता नाही केल्यामुळे मला एक तर बघत असाल तुम्ही आता. चला भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. चला बाय.